Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्यावेळेस पिवळी पडली होती आणि छोटी पानांची रुंदी सुद्धा वाढलेली नव्हती. एकच फवारणी मी केलेली, पहिल्या फवारणीतच एवढा मला रिझल्ट याचा मिळालेला आहे. तरी जवळपास मला 90% रिझल्ट मला आलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Rama Agrotech प्रतिनिधी धनराज एंटरप्राइजेस खांडज अशोक तानाजी आटोळे. आपण आपले शेतकरी मित्र यांना मकासाठी एक फवारणीला डोस दिला होता आणि त्यांच्याकडूनच त्यांना काय रिझल्ट आला ते आपण जाणून घेऊया. आपलं नाव?
नमस्ते, मी किरण आत्माराम आटोळे, खांडज. मी मकासाठी रामा ॲग्रोटेकचं रामा गोल्डचं Steam grow वापरलं होतं.
रामा गोल्ड. Steam grow.
त्याचा अतिशय चांगला उत्तम प्रकारे असं मला रिझल्ट भेटलेला आहे. एकच फवारणी मी केलेली, पहिल्या फवारणीतच एवढा मला रिझल्ट याचा मिळालेला आहे. दुसरी फवारणी मी केलेली नाही, पहिलीच फवारणी केलेली, तरी जवळपास मला 90% रिझल्ट मला आलेला आहे.
तर तुम्हाला इतर रासायनिक काहीच वापरलं नाही ह्याला?
रासायनिक मी कोणतंही वापरलं नाही.
आपण जो फवारणी केली त्याच्या अगोदर तुमच्या मकाचं म्हणजे किती काय हे होतं, एक 2 फूट 3 फूटवर?
अतिशय त्यावेळेस पिवळी पडली होती आणि छोटी पानांची रुंदी सुद्धा वाढलेली नव्हती. ह्या ते रामा ॲग्रोचं तुमचं मारल्यानंतर पानांची रुंदी वाढली आणि उंची पण चांगली झाली.
उंची.
त्यावेळेस पिवळटपणा जास्त होता.
म्हणजे आता तुम्ही Rama Agrotechच्या प्रॉडक्टवर समाधानी आहात?
नक्कीच.
आता तुम्हाला ऊसाचं ह्याचं भरपूर क्षेत्र आहे, तुम्ही हे ट्रायल घेतले, पुढं Rama Agrotechची उत्पादनं वापरू शकता का?
100%.
आणि दुसऱ्या शेतकरी बांधवांना काय तुम्ही मार्गदर्शन करा किंवा सल्ला द्याल?
रासायनिक वापरण्यापेक्षा हे कितपत म्हणजे एकदम चांगलं आणि योग्य वापर ह्याचा होतोय आणि पिकं पण चांगली जोमात येतात, त्यामुळं हे वापरण्यास काहीही कोणतीही हरकत नाही.
Rama Agrotechची जैविक खते वापरण्यास काय हरकत नाही.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.